पाचाड येथे मावळा जवान संघटनेच्या वतीने शेकडो महिलांना साडीचोळीची भाऊबीज भेट. पाचाडच्या राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी मावळा जवान संघटनेच्या वतीने शेकडो महिलांना साडीचोळीची भाऊबीज भेट देऊन राजमाता जिजाऊ यांना मानवंदना देण्यात आली. रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड येथील राजमाता जिजाऊ यांच्या समाधीस्थळी आणि परिसरात मावळा जवान संघटनेच्या वतीने आकर्षक फुलांची सजावट, रांगोळी काढण्यात आली होती. शेकडो पणत्यांच्या दीपोत्सवाने परिसर उजळून निघाला होता. यावेळी मावळा जवान संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजय तनपुरे आणि कार्यवाहक रोहित नलावडे यांच्या हस्ते राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी पाचाड, रायगडवाडी, मानगाव, महाड, पोलादपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आदी ठिकाणच्या तीनशेहून अधिक कष्टकरी महिलांना साडी चोळीची भेट देण्यात आली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.